जय आदिवासी, जोहार. मी कैलास अशोक टोपले. सोपारा फाट्याच्या जवळ अवधूत आश्रम, त्याच बाजूला पिलाना कुटुंब राहतं. ते पिलाना कुटुंब त्यांच्या स्वतःच्या जागेत राहतं आणि त्या जागेवरती अवधूत आश्रममधील साधू दावा करतायत की ती जागा त्यांची आहे. आणि ह्या सर्व त्रासामुळे पिलाना कुटुंब यांनी न्यायालयात याचिका सुद्धा दाखल केलेली आहे, पोलीस स्टेशनला तक्रार सुद्धा केलेली आहे, पण त्यांच्या तक्रारीवरती कुठल्याही प्रकारचं उत्तर आलेलं नाहीये आणि ते पिलाना कुटुंब एकटं पडलेलं आहे. आणि आजच मला नोटीस पाठवली पिलाना कुटुंबियांनी आणि दाखवली की त्या नोटीसमध्ये काय लिहिलेलं आहे. त्या नोटीसमध्ये असं लिहिलेलं आहे की अवधूत आश्रम मधील राहणारे जे साधू आहेत त्यांच्या जागेत हे पिलाना आदिवासी कुटुंब राहतंय. आणि गोष्ट अशी आहे की ते जे पिलाना कुटुंब राहतं ती जागा त्यांच्या स्वतःच्या मालकीची आहे, सातबाऱ्यावरती त्यांचं नाव आहे आणि हे संपूर्ण कागदपत्र त्यांच्या नावावरती आहे. तरीसुद्धा अवधूत आश्रममधील काही साधू आहेत ते त्यावर दावा करतात की ती जागा त्यांची आहे. बघायला जर गेलं आपण तर पूर्ण अवधूत आश्रम हे डोंगरावर आहे आणि फॉरेस्टच्या जागेत आहे आणि जे आपलं पिलाना आदिवासी कुटुंब आहे ते त्यांच्या स्वतःच्या मालकीच्या जागेत राहते. आणि हे संपूर्ण जे काही विषय आहे, या संपूर्ण विषयाला पिलाना कुटुंबियांनी न्यायालयात सुद्धा तो विषय मांडलेला आहे, पण त्यावरती अजून काही त्यांना उत्तर भेटलेलं नाहीये आणि त्यांना नोटीस आलेली आहे. तर खूप दुर्दैवाची गोष्ट एवढीच आहे की आदिवाशाला स्वतःची जागा आहे म्हणून प्रूफ करावं लागतंय आणि हे बाहेरचे येऊन दावा करतात की ही जागा त्यांची आहे म्हणून. आणि पिलाना कुटुंब एकटं पडलेलं आहे, त्यांच्या सोबत कोणीच नाहीये आणि पिलाना कुटुंब त्रासात आहे. तर मी प्रत्येक आदिवासी बांधवांना विनंती करेन की पिलाना कुटुंबियांच्या सोबत उभे राहा. ही घटना अजून कुठल्या आदिवासी समाजातील बांधवांवर घडू नये आणि जर घडली असेल तर त्यांनी नक्की सांगावं. त्यासाठी सुद्धा आपण सर्व एकत्र येऊन त्यांना न्याय मिळवून देऊ. तर मी विनंती करेन, सध्याच्या परिस्थितीमध्ये पिलाना कुटुंबियांच्या सोबत आपल्याला सर्वांना उभं राहायचं आहे आणि त्यांना न्याय मिळवून द्यायचा आहे. तर आपण सर्व एकत्र या, पिलाना कुटुंबियांची भेट घेऊया आणि त्यांच्यासाठी आपण सर्व एकत्र येऊन उभे राहूया. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.